नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली सत्तर क्विंटल, जास्तीत दर आहे नऊ हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार पंचवीस रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी आवक आलेली चोपन्न क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली सात हजार त्रेचाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार एकशे चौसष्ट रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी जास्तीचा दर आहे पाच हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार चारशे रुपये क्विंटल.